की जय.
डॉक्टर साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सर्वांना जय ओबीसी. मी डॉक्टर तानाजी भोजने, ओबीसी बहुजन पार्टीचा जालना लोकसभेचा उमेदवार आहे. आज आम्ही जामखेड येथील जांबुवंत महाराज या मंदिरात आलो आहे आणि इथे प्रचाराचा नारळ फोडून पुढील प्रचारास आम्ही इथून सुरुवात करणार आहे. जसं जांबुवंत महाराजाच्या प्रेरणेने आणि आशीर्वादाने हनुमानाने समुद्र पार केला होता, तसंच ह्या जांबुवंत महाराजाचे दर्शन घेऊन आम्ही ह्या लोकसभेच्या निवडणुकीचा समुद्र पार करू आणि त्या संसदेमध्ये जाऊ. आणि देशाची लढाई ही नरेंद्र मोदी साहेब राम मंदिराच्या धर्तीवर लढणार आहे आणि डॉक्टर तानाजी भोजने जालना लोकसभेची जी लढाई आहे ती हे जांबुवंत महाराजाच्या मंदिराच्या मुद्द्यावर लढणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओबीसी सर्व.
पर्व.
ओबीसी सर्व.
जांबुवंत महाराज की
जय.
ओबीसी एकजुटीचा
विजय असो.
डॉक्टर भोजने साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर भोजने साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.